Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सोळा नोव्हेंबर रोजी सुफियान शेख यांचे मुकुंदनगर येथे युवा संवाद मेळाव्याचे आयोजन. नगर शहर बदलाच्या उंबरठ्यावर आहे. प्रभाग क्रमांक चारमधून नव्या नेतृत्वाची हाक देतोय. समस्या तेच, पण आता उपाय बदलायला हवे. जिथे चर्चा आहे भविष्याची, जिथे संवाद आहे बदलाचा आणि जिथे निर्णय आहे आपल्या शहराच्या पुढच्या पाच वर्षाचा. येत्या महिना दोन महिन्यात महानगरपालिका निवडणूक लागणार आहेत. महानगरपालिका निवडणूक येत आहेत, तयार व्हा, कारण यावेळी मतदान फक्त उमेदवारांना नाही तर आपल्या भविष्याला आहे. महापालिका निवडणूक म्हणजे फक्त मतदान नाही, हा प्रत्येक समस्येचा हिशोब आहे. कधी कधी पाण्याच्या तुटवड्याची चीड, कधी रस्त्यावरचे खड्डे, गल्लीतील अंधार, तरुणांमध्ये वाढत चाललेली बेरोजगारी, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न. सुफियान शेख यांच्या आई निसारबानो युनुस शेख प्रभाग क्रमांक चारमधून ओबीसी महिला उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहेत. सुफियान शेख हे युवा संवाद मेळावा घेऊन आपल्याशी संवाद साधणार आहे. दिनांक रविवार सोळा नोव्हेंबर, वेळ सायंकाळी साडेसहा नंतर, ठिकाण मेहराज मस्जिद ग्राउंडजवळ, मुकुंदनगर. ऐकूया सुफियान शेख यांची अपील.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. कल बरोज़ इतवार बाद नमाज मगरिब जो है तो नौजवानी की महफिल मुकालमा जो है तो एक छोटा सा हमने जलसा मुनक्कद किया गया है. आप जैसा कि आप सब जानते हैं कि आने वाले कुछ दिनों में इंतखाबात का वक्त, इंतखाबात होने वाले हैं, तो उस सिलसिले में नौजवानों की क्या राय है? आपका एक भाई, आपका एक दोस्त, एक नौजवान लड़का जो है तो इसमें हिस्सा ले रहा है. इस सिलसिले में कल हमने एक छोटा सा जलसा मुनक्कद किया गया है किया है मेराज मस्जिद ग्राउंड पर. तो मैं तमाम नौजवानों से ये अपील करता हूँ, जिसमें कि दरगाह दायरा और मुकुंद नगर के तमाम नौजवानों से गुजारिश करता हूँ कि इस जलसे जलसे में आप हिस्सा ले और इंशाअल्लाह ताला उस वक्त हम जो है तो एक दूसरे के ख्यालों का इजहार करेंगे और वहाँ पर हम जो है तो बातचीत करके आगे का जो है तो उन्वान मैं आपके सामने वहाँ पर रखूँगा. अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू.
Zero News, it's news impact.